नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. मराठी व तसेच हिंदी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं दुःखद निधन झालं असल्याने प्रेक्षकांना व सहकलाकारांना देखील मोठा धक्का बसला होता. प्रिया मराठेचा कर्करोगामुळे मृत्यू झाला, पण त्या भयंकर आजारामध्ये तिचा जोडीदार शंतनु मोघे यांनी तिला भक्कमपणे साथ दिली होती. पण शेवटी तिची कॅन्सरसोबतची झुंज अपयशी ठरली. प्रियाच्या मृत्यूनंतर आता काही दिवस उलटून गेले आहेत, तरी शंतनू यातून सावरलेला नाही. शंतनूने येड लागलं प्रेमाचं या मालिकेतही एंट्री केली होती, परंतु प्रियाची प्रकृती खालावल्यामुळे त्याने ती मालिका सोडली. त्याचा एक एपिसोड प्रिया व शंतनूने एकत्र पाहिला होता व त्याच रात्री चार वाजता प्रिया मराठेने तिच्या आई आणि शंतनूसमोर अखेरचा श्वास घेतला. पण शंतनूने आता पुन्हा येड लागलं प्रेमाचं या मालिकेत काम करण्याचा निर्णय घेतला आहे. तो पुन्हा मालिकेच्या सेटवर गेला होता. त्याने पुन्हा कामाला सुरुवात केली आहे. तर शंतनूचं काम असंच चालत राहावं व त्याला या दुःखातून सावरण्याची संधी मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्हाला शंतनु मोघे येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पाहायला आवडतील का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.